नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो महाराष्ट्रात आता बावीस नवीन जिल्हे होणार आहेत आणि एकोणपन्नास तालुक्यांची निर्मिती देखील होणार आहे. नवीन जिल्ह्याची यादी समोर आलेली आहे. तर राष्ट्र राज्य राजस्थाननंतर आता महाराष्ट्राला नव्या जिल्ह्यांची प्रतीक्षा लागलेली आहे. तर त्या ठिकाणी कोणते जिल्हे बावीस नवीन असणार आहे आणि त्या ठिकाणी एकोणपन्नास तालुक्यांची निर्मिती कोणती आहे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर महाराष्ट्र सरकारने राज्यात बावीस जिल्ह्यांची नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे राज्यात एकूण जिल्ह्यांची संख्या छत्तीसवरून अठ्ठावन्न होईल. यामध्ये नाशिक, पालघर, अहमदनगरचं नाव अहिल्यानगर आहे. आता आता ठाणे, पुणे, रायगड, सातारा, रत्नागिरी, बीड, लातूर, नांदेड, जळगाव, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांची विभागणी करून आता नवीन जिल्हे तयार करण्यात येणार आहेत. या निर्णयाचे स्वागत राज्यातील अनेक नेत्यांनी केले. त्यांनी या निर्णयामुळे राज्यातील प्रशासकीय कार्यक्षमता वाढण्यास मदत होईल आणि नागरिकांना प्रशासनापर्यंत पोहोचण्यास सोपे होईल असे त्या ठिकाणी म्हटले जात आहे. तर या नवीन जिल्ह्याची निर्मिती केल्याने राज्यातील प्रशासकीय यंत्रणा अधिक कार्यक्षम होईल. तसेच जिल्हा मुख्यालयापासून दूर असलेल्या भागातील नागरिकांना शासकीय सुविधांपर्यंत पोहोचणे देखील सोपे होईल. लोकसंख्या आणि भौगोलिक क्षेत्रे व जिल्हा मुख्यालयापासून लांब असणाऱ्या नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन जिल्ह्याचे विभाजन व्हावे अशी मागणी सातत्याने आता होत आहे. यापूर्वीचा इतिहास पाहिल्यास एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. राज्याची स्थापना झाली त्यावेळी सव्वीस जिल्हे होते फक्त. मात्र त्यानंतर लोकसंख्या वाढत गेली. तसेच क्षेत्रफळाच्या दृष्टीने अनेक जिल्हे मोठे असल्याने प्रशासकीय कार्य कामानिमित्त सर्वसामान्य नागरिकांना मुख्यालय किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जाणे अवघड झाले होते. त्यामुळे टप्प्याटप्प्याने दहा नवीन जिल्हे निर्माण करण्यात आले होते. जुने छत्तीस जिल्हे आणि आता तीनशे अठ्ठावन्न तालुके. तसेच तेव्हापासून आता आज महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतात. परंतु यामध्ये आता बदल होणार आहे अशाच प्रकारचा निर्णय घेतला असून ठराव पास करण्यात देखील करण्यात आलेला आहे. तर जर आपण वास्तविक आपण पाहिलं तर कोणत्याही जिल्ह्यात एक शेवटच्या गावातील नागरिकाला जर आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी मुख्यालयाला काही कामानिमित्त जायचं असेल, भेट द्यायची असेल तर संपूर्ण दिवस खर्च करावा लागतो. यामुळे नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर मालेगाव आणि कळवण हे जिल्हे तयार करण्याचे प्रस्तावित आहे नाशिक जिल्ह्यातून. अम अहिल्यानगरमधून संगमनेर आणि शिर्डी, श्रीरामपूर असे तीन नवीन जिल्हे अहिल्यानगरला मिळणार आहेत. तर ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन मीरा भाईंदर आणि कल्याण हे दोन जिल्हे होणार आहे. पुण्याचे विभाजन होऊन शिवनेरी हा जिल्हा होणार आहे. रायगडमध्ये मा महाड हा जिल्हा होणार आहे. साताऱ्यातून माणदेश, रत्नागिरीमधून मानगड, बीड जिल्ह्यातून अंबेजोगाई, लातूरमधून उदगीर, नांदेडमधून किनवट, जळगावमधून भुसावळ, तर बुलढाणामधून खामगाव, अमरावतीतून अचलपूर, यम यवतमाळमधून पुसद, तर भंडारा आणि चंद्रपूरमधून साकोली, चमूर आणि गडचिरोलीमधून अहेरी हा जिल्हा त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सर्वात जास्त म्हणजे अहिल्यानगरमध्ये तीन जिल्हे होणार आहेत. संगमनेर, शिर्डी आणि श्रीरामपूर असे तीन जिल्हे अहिल्यानगरला मिळणार आहे.